गेल्या कित्येक दिवसांपासून ज्या क्षणाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण अखेर आलाय. ज्या रणदिवे कुटुंबातून काही दिवसांपूर्वी जानकी ऋषिकेश घरातून बाहेर पडले त्या घरात या दोघांचा सन्मानपूर्वक गृहप्रवेश होणार आहे. ढोल ताशांच्या गजरात आणि खास पाहुण्यांच्या उपस्थितीत जानकी ऋषिकेश पुन्हा आपल्या घरी परतणार आहेत. हा खास क्षण आणखी खास करण्यासाठी आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर, सारिका नवाते, अदिती देशपांडे आणि गिरिजा प्रभू यांनी हजेरी लावली आहे. अभिनेते आदेश बांदेकर यांनी ऋषिकेशला मानाचा फेटा बांधून त्याचा गौरव केलाय. तर अभिनेत्री गिरिजा प्रभू म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेतील गौरीने ढोल वाजवून जानकी ऋषिकेशचं स्वागत केलं आहे. जानकी आणि ऋषिकेशच्या आयुष्यातला हा अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे. दोघंही या अभूतपूर्व स्वागताने भारावून गेले आहेत. अखेर विजय सत्याचाच होतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. अभिनेते आदेश बांदेकर यांच्यासाठी देखील हा क्षण अत्यंत महत्त्वाचा आहे. Gharo ghari Matichya Chuli या मालिकेत पाहुण्या कलाकारांच्या रूपात त्यांची एंट्री होत असली तरी या मालिकेचा निर्माता म्हणून त्यांचं या मालिकेशी जिव्हाळ्याचं नातं आहे. खूप वर्षानंतर मालिकेत भूमिका साकारल्याचा वेगळा आनंद होतोय अशी भावना त्यांनी व्यक्त केली. तेव्हा जानकी ऋषिकेशच्या आयुष्यातला हा नवा अध्याय अनुभवण्यासाठी पाहायला विसरू नका Gharo ghari Matichya Chuli, सायंकाळी साडेसात वाजता फक्त स्टार प्रवाहवर.